श्री स्वामी समर्थ. माघी गणेश जयंती चुकूनही खाऊ नका ही एक भाजी, अन्यथा भोगावे लागतील भयंकर परिणाम. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत. लवकरच माघी गणेश जयंती येत आहे. माघ शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणपती बाप्पाचा जन्मदिवस. हा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत पवित्र आणि फलदायी असतो. बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतात. पण मित्रांनो, शास्त्रात या दिवशी काही नियम सांगितले आहे. अनेकदा आपण कळत न कळत अशा काही चुका करतो ज्याचे परिणाम आपल्याला वर्षभर भोगावे लागतात. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज मी तुम्हाला अशा एका भाजीबद्दल सांगणार आहे जी या दिवशी चुकूनही घरामध्ये आणू नका किंवा खाऊ नका. जर ही भाजी तुम्ही या दिवशी खाल्ली तर बाप्पाची अवकृपा होऊ शकते आणि घरात दारिद्र्यता येऊ शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मध्येच मी तुम्हाला असे काही विशेष उपाय सांगणार आहे जे तुमचे नशीब पलटवू शकतात. व्हिडिओला पुढे जाण्यापूर्वी लगेच या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका कमेंटने बाप्पाचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. माघी गणेश जयंतीला तिलकुंद चतुर्थी किंवा वरद चतुर्थी असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी गणपती बाप्पाचा प्रभाव पृथ्वीवर जास्त असतो. जे भक्त या दिवशी उपवास करतात आणि बाप्पाचे मनोभावे सेवा करतात त्यांच्या सात पिढ्यांचे दोष दूर होतात. पण शास्त्रानुसार या दिवशी अन्नाचे काही नियम पाळणे बंधनकारक आहे. आपल्याला वाटतं की केवळ मांसाहार टाळला म्हणजे झालं, पण तसं नाही. सात्विक आहारामध्येही एक अशी भाजी आहे जिला या दिवशी निषिद्ध मानलं गेलेलं आहे. ती भाजी कोणती हे जाणून घेण्यासाठी मी लवकरच सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. ती कोणती भाजी आहे जी तुमच्या आयुष्यात संकट आणू शकते? बघा, गणपती बाप्पाला आपण विघ्नहर्ता म्हणतो, पण जेव्हा आपण निसर्गाच्या आणि शास्त्राच्या विरुद्ध जातो तेव्हा विघ्नहर्ता बनायलाही वेळ लागत नाही.
माघी गणेश जयंतीच्या दिवशी मुळा ही भाजी चुकूनही खाऊ नये. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. शास्त्रानुसार चतुर्थीच्या दिवशी मुळा खाणे हे गोमांसाच्या सेवनाइतके पाप मानले गेलेले आहे. असे का? कारण मुळा हा तामसिक गुणांचा मानला जातो आणि त्याचा संबंध राहू केतूशी जोडला जातो. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देव आहे आणि मुळ्याच्या सेवनाने बुद्धी भ्रष्ट होते असा उल्लेख पुराणात आढळतो. विशेषतः माघी चतुर्थीला मुळा खाल्ल्याने घरात कटकटी वाढतात, धनहानी होते आणि आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. केवळ भाजी टाळून चालणार नाही, तर या दिवशी काही विशेष उपाय केले तर बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील. उपाय पहिला, एकवीस दुर्वांची जोडी. माघी जयंतीला बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करा. पण लक्षात ठेवा, प्रत्येक दुर्वा अर्पण करताना ओम गं गणपतये नमः या मंत्र जप करत वाहा. यामुळे कामातील सर्व अडथळे दूर होतात. उपाय दुसरा, तिळाचे दान. या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. आंघोळीच्या पाण्यात तीळ टाका आणि गरिबांना तिळाचे लाडू दान करा. यामुळे शनी दोषापासून मुक्ती मिळते. उपाय तिसरा, लाल फूल आणि गूळ. जर तुमचे कर्ज फिटत नसेल तर बाप्पाला लाल जास्वंदाचे फूल आणि गुळाचा नैवेद्य दाखवा. हा उपाय सूर्याच्या वेळी सूर्यास्ताच्या वेळी केल्यास अधिक प्रभावी ठरतो. अनेक लोक या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात आणि नंतर म्हणतात की आमच्याच नशिबात दुःख का? पण लक्षात ठेवा, छोटे छोटे नियम पाळल्याने मोठे बदल घडतात. मी स्वतः हे अनुभवले आहे. ही केवळ श्रद्धा नाही, तर आपल्या पूर्वजांनी सांगितलेले हे शास्त्र आहे. माघी गणेश जयंतीला सात्विक राहा, कोणाबद्दलही वाईट विचार करू नका आणि मुख्य म्हणजे ती भाजी मुळा आपल्या ताटात येणार नाही याची काळजी घ्या. गणेश जयंतीला आवर्जून काय करावे, काय खावे, भोजनाचे नियम सांगते, ऐका. गणेश जयंतीला आपण जे पदार्थ सेवन करतो ते केवळ शरीरासाठी नसून ते आपल्या ग्रहांच्या स्थितीवर आणि मानसिक शांततेवर परिणाम करतात. तीळ आणि तिळाचे पदार्थ. माघी गणेश जयंतीला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. या दिवशी आहारात तिळाचा वापर अनिवार्य मानला जातो. परिणाम, तिळाचे सेवन केल्याने शरीरातील तामसिक ऊर्जा नष्ट होते आणि सूर्याची सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. यामुळे आरोग्य उत्तम राहते आणि जुन्या आजारांपासून मुक्ती मिळते. गूळ आणि खोबरे. बाप्पाला गूळ नैवेद्य अत्यंत प्रिय आहे. या दिवशी गुळाचे सेवन केल्याने कुंडलीतील मंगळ ग्रह बलवान होतो. परिणाम, यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि रक्तभिसरण सुधारते.
तूप शुद्ध गाईचे. अन्नामध्ये शुद्ध तुपाचा वापर केल्याने घरातील दारिद्र्य दूर होते असे मानले जाते. हा पदार्थ खाल्ल्याने प्राप्त होते अफाट ऐश्वर्य. सांगते ऐका. शास्त्रात आणि पुराणात असा उल्लेख आहे की जर तुम्हाला आर्थिक चणचण भासत असेल किंवा समाजात मान सन्मान हवा असेल तर गणेश जयंतीला मोदक, विशेषतः उकडीचे मोदक केवळ बाप्पाला अर्पण करून चालत नाही, तर ते प्रसाद म्हणून सहकुटुंब ग्रहण करणे अत्यंत शुभ असते. पण ऐश्वर्य प्राप्तीसाठी एक विशेष गुप्त पदार्थ आहे, मिश्री, खडी साखर आणि ओले खोबरे. जर तुम्ही गणेश जयंतीच्या दिवशी बाप्पाला एकवीस खडी साखरेचे खडे आणि ओल्या खोबऱ्याचा तुकडा अर्पण केला आणि त्यानंतर तो घरातील सर्वांनी एकत्र बसून खाल्ला तर घरामध्ये लक्ष्मीचा वाह राहतो. का परिणाम मिळतो ते पण सांगते, ऐका. खडीसाखर ही शुक्र ग्रहाचे प्रतीक आहे, जो ऐश्वर्य आणि विलासाचा कारक आहे. तर खोबरे हे चंद्राचे प्रतीक आहे, जे मनशांती देते. जेव्हा आपण हे बाप्पाला अर्पण करून खातो तेव्हा आपल्या जीवनातील आर्थिक अडथळे दूर होऊन अष्टैश्वर्य प्राप्त होते. विशिष्ट उपाय आणि त्याचे फळ सांगते, ऐका. काय खावे, अर्पण करावे, मिळणारा परिणाम आणि फळसुद्धा सांगते, ऐका. तिळाचे लाडू, पापांचा नाश आणि शनिदोष मुक्ती. दोन. केळी, घरामध्ये वंशवृद्धी आणि स्थिरता येते. पंचामृत, बुद्धी तल्लख होते आणि निर्णय क्षमता वाढते. मोदक उकडीचे, सर्व कार्यात यश आणि समृद्धी प्राप्त होते. मित्रांनो, आपण बाप्पाला नैवेद्य तर दाखवतो, पण तो प्रसाद कसा आणि कोणत्या भो भावाने ग्रहण करतो यावर आपले भाग्य अवलंबून असते. या माघी गणेश जयंतीला जेव्हा तुम्ही बाप्पाला उकडीचे मोदक अर्पण कराल तेव्हा त्यातील एक मोदक घरातील तिजोरीवर ठेवून मग तो प्रसाद म्हणून खा. हा छोटासा उपाय तुमच्या आयुष्यात पैशाची कधीच कमतरता भासू देणार नाही. ऐश्वर्य खेचून आणण्याची ताकद या सात्विक प्रसादात आहे. तर मित्रांनो, ही होती माघी गणेश जयंतीची अत्यंत महत्त्वाची माहिती. बाप्पा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत हीच चरणी प्रार्थना. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला काही शंका असतील तर त्याही विचारा. जाण्यापूर्वी पुन्हा एकदा आठवण करून देते, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, गं गणपतये नमः आणि ओम नमो भगवते लिहायला विसरू नका.
तुमची एक श्रद्धापूर्ण कमेंट तुमच्या जीवनात सकारात्मकता आणू शकते. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा आमचे चॅनल. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ.